कर्मवीर भाऊराव पाटील हे महाराष्ट्रातील एक सामाजिक कार्यकर्ते व शिक्षणतज्ञ होते कमवा आणि शिका या तत्वज्ञानाची सुरुवात करून त्यांनी मागास जाती आणि अल्प उत्पन्न असलेल्या लोकांना शिक्षित करण्यात महत्वाची भूमिका बजावली असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रणधीर नाईक यांनी केले ऐतवडे बुद्रुक तालुका वाळवा गावचे सुपुत्र शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याला अभिवादन केले वाळवा प्रांताधिकारी श्रीनिवास अर्जुने यांची प्रमुख उपस्थिती होती नाईक पुढे म्हणाले कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म ऐतवडे बुद्रुक येथे झाला हे आपले सर्वांचे भाग्य मानावे लागेल यांचे व्यक्तिमत्व जातीभेदाच्या पलीकडे असून महात्मा फुले यांच्या सत्यशोधकी विचारांचा प्रभाव त्यांच्यावर फार मोठा होता बहुजन समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार करताना विद्यार्थ्यांमध्ये बंधुता व समता रुजावी यासाठी कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिक्षणातून समता व बंधुता यांचे संस्कार देण्याचा प्रयत्न केला कर्मवीर पाटील यांनी आपले संपूर्ण आयुष्य शिक्षण प्रसारासाठी दिले महाराष्ट्रातील एक प्रेरणादायी शिक्षण यात्री म्हणून ते ओळखले जातात रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी लावलेल्या रोपट्याचे रूपांतर वटवृक्षामध्ये झाले आहे यावेळी वारणा बँकेचे संचालक अरविंद बुद्रुक संदीप गायकवाड उपसरपंच अशोक गायकवाड चेअरमन सोसायटी नंदकुमार गायकवाड नाना प्रमोद गायकवाड आनंदराव गायकवाड कुमार गायकवाड तुकाराम खटावकर महेश कांबळे ग्रामपंचायत सदस्य जगन्नाथ साळुंखे अजिंक्य पाटील प्रदीप गायकवाड अर्जुन गायकवाड सलीम जमादार एस एन पाटील प्रदीप फल्ले पोपट खरळकर रामभाऊ काळुगडे प्रताप घडगे आदी मान्यवर उपस्थित होते दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत राहा एन ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल